मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या कांदा बाजारभावामध्ये कशा प्रकारे आज चढउतार झालेला आहे, महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव किती होता व सर्वात जास्त बाजारभाव कोणत्या बाजारपेठेत आलेला आहे, सर्वात जास्त आवक आज कुठे होती, सर्वात कमी आवक कुठे आलेली आहे, सरासरी बाजारभाव व कांदा बाजारभावाविषयीची सविस्तर चर्चा आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आजचा बाजारभाव काही मार्केटमध्ये पाच हजाराच्या पुढे गेलेला आहे. मग कोणते असे मार्केट आहे त्या ठिकाणी आज पाच हजाराच्या पुढे बाजारभाव गेलेला आहे, त्याच्याविषयीचा आज सविस्तर चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये पुणे असेल, नाशिक असेल, नगर असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, या ठिकाणच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव याच्याविषयीची सर्वात जास्त माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सुरुवातीला बघूया आज मार्केटमध्ये मार्केटमध्ये काही ठिकाणी आवक घटल्याचा परिणाम काही ठिकाणी आज चांगला बाजारभाव दिसत आहे, तर काही ठिकाणी सरासरी बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे, तर काही ठिकाणपर्यंत वाई या ठिकाणी पंचावन्न रुपयापर्यंत आज बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव पुढीलप्रमाणे.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू.
सातशे रुपये, सातशे रुपये बेटा, साडेसात, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, नऊ सौ, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये, साडे नऊ, जाने के साडे नऊ, एक हजार, एक हजार, एक हजार जाने क्या, एक हजार रुपये रोख म्हणून एक हजार रोख. हाँ बोलो, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दो हजार, दो हजार जाने क्या, दो हजार पन्नास, दोन एकवीस, एकवीस जाने से एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीसशे रुपये पाटील मडपे. हा बोला, आठ सौ, नऊ सौ, एक हजार, पन्नास, ग्यारह, साडे ग्यारह, साडे ग्यारह जाने के साडे ग्यारह एल टी मड.
ह्या सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस कोणाचं होतं साडे.
महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर आज सर्वात जास्त बाजारभाव तेहतीसशे रुपये कल्याण या ठिकाणी, सर्वात कमी बाजारभाव छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. सरासरी बाजारभाव अकोला पंचवीस, अमरावती वीस, भुसावळ वीस, छत्रपती संभाजीनगर सोळा, कामठी पंचवीस, कर्जत वीस, लासलगाव तेवीस, मनमाड एकवीस, पुणे बावीस, पुणे तीस, सांगली सतरा, वाई तीस रुपये, वाशी तीस रुपये हे होते आज सरासरी तेवीस रुपये चोवीस तेवीस पॉईंट चोवीस रुपये बाजारभाव आहे. मागच्यापेक्षा आज बाजारभाव वाढले. मनमाडला सर्वात जास्त तीन हजार रुपये, त्यानंतर अमरावती तीन हजार रुपये, पिंपळगाव एकोणचाळीसशे चाळीस रुपये, कामठी तीन हजार रुपये. हा होता महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेची सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट भाव आज आपण सविस्तरपणे बघणार आहोत. त्याच्यामध्ये जुन्नर या ठिकाणी आज पाच हजारापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. त्याचबरोबर वाई या ठिकाणी साडेपाच हजारापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील काही ठराविक बाजारपेठेमध्ये आज चांगल्या प्रकारची बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. याच्या आधी आपण चॅनलला जर नवीन असाल, कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा तणनाशक, त्याचबरोबर कांदा फवारणी, कांद्यावरील जे काही वेगवेगळ्या समस्या यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जी जेणेकरून सर्वात आधी तुम्हाला ही माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. सर बघूया आज महाराष्ट्रात कशा प्रकारे बाजारभाव आहे. कांद्याला आज महाराष्ट्रामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यातली पहिली बाजारपेठ आपण आज बघणार आहोत. बघा, याच्यामध्ये बाजारभावामध्ये चांगली वाढ आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये आहे वाई. वाई या ठिकाणी फक्त पंधरा क्विंटल आवक आल्यामुळे बाजारभाव अतिशय महा तगडा वाढलेला आहे. दोन हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव पाच हजार रुपये वाई या ठिकाणी आहे. सरासरी बाजारभाव वाई या ठिकाणी तीन हजार रुपये आपल्याला दिसत आहे. त्याच्यामध्ये आवक घटल्याचा परिणाम बाजारभावावरती झालेला दिसत आहे. वाई या ठिकाणी तीस ते पन्नास रुपये सरासरी बाजारभाव आज आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढचा जुन्नर आळीफाटा दहा हजार नऊशे बेचाळीस क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. बाराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव तर एकोणचाळीसशे दहा रुपये आज जुन्नर या ठिकाणी बाजारभाव दिसत आहे. सरासरी सरासरी दराचा विचार जर केला तर अठ्ठावीसशे रुपये सरासरी दर जुन्नर आळीफाटा या ठिकाणी आहे. जुन्नर आळीफाट्यामध्ये बाराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, अठ्ठावीसशे रुपये ॲव्हरेज बाजारभाव, तर कमाल दर जो आहे तो एकोणचाळीसशे दहा रुपये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाची बाजारपेठ कराड, नव्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. दोन हजार रुपये सर्वात कमी बाजारभाव तर तीन हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला दिसत आहे. कराडचा विचार जर केला तर नव्याण्णव क्विंटल आवक आल्यामुळे बाजारभावामध्ये चांगल्या प्रकारची तेजी आपल्याला बघायला मिळत आहे. कराडमध्ये नव्याण्णव क्विंटल आवक जरी असली तरी बाजारभाव चांगल्या प्रकारे सरासरी बाजारभाव तीन हजार रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे तिथे बाजारभाव जर बघितला, येवला आंदरसूल दहा हजार क्विंटल आवक आहे या ठिकाणी आलेली आहे. सर्वात कमी बाजारभाव तीनशे रुपये, सर्वाधिक बाजारभाव अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी दर या ठिकाणी दोन हजार पन्नास रुपये आपल्याला दिसत आहे. येवला आंदरसूलचा विचार जर केला तर कमाल दर या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. येवला ही नाशिकमधील महत्त्वाची बाजारपेठ आहे. येवल्यामध्ये दोन ते तीन ठिकाणी बाजार समित्या आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये येवला आंदरसूल महत्त्वाची बाजार समिती आहे. लासलगाव निफाडचा विचार जर केला तर लासलगाव निफाडमध्ये चार हजार पाचशे एकतीस क्विंटल आवक आलेली आहे. अकराशे रुपये सर्वात कमी दर, सत्तावीसशे रुपये सर्वात जास्त दर, तर चोवीसशे पन्नास रुपये सरासरी दर आज लासलगाव निफाडमध्ये आपल्याला बघायला मिळतात. किमान दराचा विचार जर केला तर अकराशे रुपये किमान दर आपल्याला आज या ठिकाणी बघायला मिळत आहे.
त्याच्यानंतर पुढच्या महत्त्वाचे काही ठिकाणचे बाजारभाव आपण बघूया. त्यामध्ये कोल्हापूरमध्ये जर बाजारभाव जर बघितला आठशे ते सदतीसशे रुपये, एकवीसशे रुपये सरासरी बाजारभाव. मुंबई एक हजार ते तीन हजार रुपये, दोन हजार रुपये सरासरी बाजारभाव. कळवण तेराशे ते अठ्ठावीसशे पन्नास रुपये, तेवीसशे एकावन्न सरासरी बाजारभाव. चांदवड हजार ते सत्तावीसशे सव्वीस रुपये, बावीसशे रुपये सरासरी बाजारभाव. फलटण हजार ते पाच हजार शंभर, एकवीसशे रुपये सरासरी बाजारभाव. सोलापूर दोनशे ते चार चार हजार रुपये, अठराशे रुपये सरासरी बाजारभाव. नागपूर सोळाशे ते अठ्ठावीसशे रुपये, नागपूर सोळाशे ते अठ्ठावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव. संगमनेर पाचशे ते पस्तीसशे रुपये, दोन हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव. राहता तीनशे पन्नास ते पस्तीसशे रुपये, तेवीसशे पन्नास रुपये सर्वाधिक बाजारभाव. सांगली आठशे ते बत्तीसशे रुपये, दोन हजार रुपये सर्वाधिक. पुणे पंधराशे ते बत्तीसशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव, लेटेस्ट बाजारभाव. त्याचबरोबर कांद्याच्या वेगवेगळ्या समस्या, तणनाशक असेल किंवा फवारणी असेल किंवा खतांचा कोणता डोस द्यायचा असेल, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव, लेटेस्ट अपडेट, इतर माहिती बघण्यासाठी आमचा किसान मित्र या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व आपण आमचा बाजारभावाचा जो व्हिडिओ आहे तो कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून बघता आहे हे आम्हाला नक्की कळवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लेटेस्ट माहितीसाठी आमचा बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. त्या तालुक्यातील कोणत्या शहरातील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव माहिती पाहिजे आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.